पाहिलं मी आपली बाजू मांडण्यासाठी त्या चौबलासुरासमोर जे जे मुद्दे तुम्ही मांडत होता ना, आतापर्यंत असे मुद्दे मी कधी ऐकलेच नाही.
हा
आणि खरोखरच नाविन्यपूर्ण असे पराक्रम तुमच्यात मला दिसले आणि याबद्दल प्रथमतः मी तुम्हाला धन्यवाद देते.
नाविन्यपूर्ण घेऊन
पण आता मी
नाविन्यपूर्ण पराक्रम गाजविण्यासाठी आणि नवीन काहीतरी घेऊन येण्यासाठी या रणमैदानाच्या ठाई माझे पाय घट्टपणे रोवले.
हा आणि म्हणूनच सर ते तुमचे पराक्रम, त्यापेक्षा आपण जे पराक्रम गाजवलात ना, मी तुमच्यामुळे इथं कशी, या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देते.
हा हा म्हणजे माझ्यामुळे
त्या चौबलासुराचा तुम्ही पराभव केला, त्या चौबलासुराला तुम्ही पळता भुईतोडी केला आणि म्हणूनच सर तो चौबलासुर आज पळून गेलाय.
निश्चितच.
पण काय झालं ठाऊक आहे का? कित्येक दिवस झाले माझ्यासारख्या कित्येक सुंदर स्त्रियांना त्या चौबलासुराने आपल्या बंदीखान्यात बंदिवान करून ठेवलं होतं.
काय
ज्या अर्थी तो पळून गेला त्या अर्थी त्या बंदीखान्यातनं आम्ही मुक्त झालो आणि म्हणूनच तर हा आमचा सगळ्यांचा आनंद अगदी गगनात मावेनासा झाला.
म्हणजे तुमची
आणि म्हणूनच तर नृत्य करत करत या रणांगणावर माझी पावलं वळली.
पण ज्या स्त्रीकायांचं रक्षण केलंय चौबला सुराच्या मुठीतनं तुम्हा स्त्रियांना सोडविलाय आणि इथपर्यंत तू माझ्या भेटीसाठी आले, पण या स्त्रियाला संज्ञा होय
हो, मला काय सांगू तुम्हाला माझं नाव?
काय ते आहे ते सांग, काही सांगू नको.
या विश्व आसमंतात भ्रमंती करत असताना अहो आहे ते सांगण्यासाठी एक नाव असायला नको का मला?
हा काय म्हणजे अनेक नावं आहेत तुझी.
याला सुद्धा कारण आहे. अनेक नावांनी मला सगळेजण संबोधतात. या विश्व आसमंतात भ्रमंती करत असताना माझ्या सौंदर्याला, माझ्या रूपाला, माझ्या बुद्धिमत्तेला आणि माझ्या स्वभावाला पाहिल्यानंतर या जनमानसाला जे जे पटेल, जे जे भावेल ते ते नाव त्यांनी मला दिलं. कुणी मला सुंदरी म्हणतात, कुणी मला रूपसुंदरी म्हणतात, कुणी मला मनोमोहिनी म्हणतात, तर कुणी मला विश्वमोहिनी सुद्धा म्हणतात.
काय ती तर तू आहेस. काय हे स्त्री,
आता तुम्हाला माझ्याजवळ पाहिल्यानंतर जे नाव घ्यावंसं वाटेल त्या नावानं मला पुकारा.
मग ठीक आहे, ज्या विश्वविधात्यानं या विश्वाच्या ठाई स्त्री पुरुष असा निर्माण केलाय आणि स्त्रीचं सौंदर्य हे पुरुषापेक्षा एका मात्रेने श्रेष्ठ आहे, अगदी त्याचप्रमाणे विश्वविदयंकरे स्वरूप तुला दिलाय. म्हणून हे देवी, माझ्यासाठी या सर्वांना तू भुरळ पाडलीस, साऱ्यांचे नेत्र तुझ्या जवळ दीपक राहिले, म्हणून माझ्यासाठी तू विश्वसुंदरी.
आणि हो ना, पण या साऱ्यांना जरी मी भुरळ पाडली असती तरी सुद्धा, या साऱ्यांचं लक्ष जरी माझ्याजवळ असलं तरी सुद्धा माझं लक्ष मात्र फक्त तुमच्या जवळच होतं.
होय. काय असं कोणतं कारण?
याला सुद्धा कारण आहे आपल्यासारखा पराक्रमी पुरुष आपल्यासारखा पराक्रमी पुरुष जर माझ्यासारख्या स्त्रीच्या जीवनात आला असेल ना, तर खरं सांगू, मी कुठेच कमी पडणार आहे. तुमचं मार्गदर्शन मला वेळोवेळी मिळत जाईल आणि म्हणूनच सर तुमच्यासारख्या पुरुषाची मी सुखाने संसार.
हे विश्वसुंदरी, अजून मी बालवीर आहे, तुला मार्गदर्शन करू शकत नाही, पण तुझं रक्षण जर मी केलंय ना या विश्वाच्या ठाई, अनेक रत्या महारथ्यांना त्यांच्यावर मात करून आतापर्यंत स्वपराक्रमानं इथपर्यंत आलोय.
हा,
आणि माझ्या प्रशंसाची तू, माझ्या पराक्रमाची तू प्रशंसा करते. खरोखर आज माझ्या मनाला धन्यता वाटते.
मग ही जर तुमच्या मनातील धन्यता असेल ना, तर माझं जीवन धन्य करण्यासाठी माझा स्वीकार करा.
हा काय
हो, माझा स्वीकार तुमच्या जीवनात करा आणि तुमच्या बायकोचं स्वरूप मला देऊन माझ्या स्त्री जन्माला सार्थ करा असं मला सतत वाटतं. तेव्हा आता बोलतच राहणार का? मला पाहिल्यानंतर तुमच्या मनात काही भावना उत्पन्न होत नाही?
भावना अनेक मनात उत्पन्न होत असतात, पण कुठं व्यक्त करावं माणसानं ठरवलं पाहिजे.
पण नाही ना. हो,
आणि माझ्या भावनांवर पूर्ण माझा ताबा आहे.
मला तर असं वाटतं की या महाबलाढ्य रणांगणावर माझ्या प्रीतीचा वर्षाव तुमच्यावर करून मला तर फक्त एकच सांगावं असं वाटतं.
असं काय ते?
काय ते होईल का? जवळ घ्याना
वा,
मला
रूपाप्रमाणे तुझा मधुर कंठ.
सख्या या
वा
आज मला सावरा
वा, काय ते सौंदर्य,
सावरा मला सावरा मरजी तुमची सांभाळीन हृदय,
म्हणजे माझी मर्जी तुझ्या हृदय सांभाळणार.
मरजी तुमची, मरजी तुमची, मरजी तुमची सांभाळीन हृदय, जवळी घ्याना मला, जवळी घ्याना मला सख्या पाच मला सावरा, मला सावरा, सावरा.
वा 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 वा.
झाला गुलाबी फुलता काटा गुलाबी गोरी गुलाबी गोरी गुलाबी फुलता काटा बावली
काय सांगते?
मोहनी रूपया सखा आज मला सावरा सखा मला सावरा आज मला सावरा.
हा.
मर्जी तुमची सांभाळीन हृदय,
नाचू नको.
मर्जी तुमची, मर्जी तुमची, मर्जी तुमची सांभाळीन हृदय, सवाई
वा, ये ये, माझ्या जवळ ये.
सवाई आज मला सावरा,
ये म्हटलं.
आज मला सावरा, आज मला सावरा.
वा
मर्जी तुमची सांभाळीन हृदय,
वा वा वा
मर्जी तुमची, मर्जी तुमची, मर्जी तुमची सांभाळीन हृदय, सवाई
वा वा. ये
सवाई.
अगं ये ये
आज मला सावरा,
ये.
मला सावरा.
वा वा वा.